VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
माननीय उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब ठाकरे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे, या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. उद्धव साहेब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. खाली डोकं वर पाय.
हुकुमशाही
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. ताकद कोणाची? शिवसेनेची. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. या सरकारचं करायचं खाली डोकं वर पाय.
करायचं काय? लबाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या लाचार सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लाचार सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी. अरे, आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरेंचा जय असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. भाजप सरकारचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
भाजप सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. भाजप सरकारचा धिक्कार असो. या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, या काळूना फासणाऱ्या नार्वेकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लोकशाहीचा खून करणाऱ्या नार्वेकरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, लोकशाहीची हत्या करणाऱ्या नार्वेकरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
ताकद कुणाची?
शिवसेनेची. या खोके सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या गद्दार सर्वे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. लोकशाहीची हत्या करणाऱ्या विधानसभा अध्यक्षांचा लोकशाहीची हत्या करणाऱ्यांचा, लोकशाहीची हत्या करणाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. धिक्कार असो.
या ठिकाणी मुंढवा केशवनगर शिवसेना शाखेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, मी यश गायकवाड. जय महाराष्ट्र. प्रथमतः काल अध्यक्ष महोदयांनी जो निकाल दिला घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या किंवा त्यांच्या सरकारच्या पक्षामध्ये हा निर्णय त्यांनी दिला, त्याच्या निषेधार्थ आम्ही मुंढवा केशवनगरची शाखा या ठिकाणी जमलेलो होतो. या ठिकाणी आम्ही त्या जो निर्णय त्या ठिकाणी दिला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वच शिवसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालो होतो. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी सांगितलेल्या मार्गाने आम्ही या ठिकाणी काम करत आहोत, म्हणून हे शांततेचं आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जर आम्हाला उद्धव साहेबांनी जर तशा सूचना दिल्या तर आम्ही मोठ्या प्रमाणावर उद्रेक पण, छोटा शिवसैनिक मोठा उद्रेक पण करू शकतो, हेही आम्ही दाखवून देऊ शकतो. पण आम्ही आमच्या पक्षप्रमुखांनी दिलेल्या गाईडलाईन्सवर आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. वेळ आली तर वरच्या थराला जाऊन पण आम्ही आंदोलन करू शकतो. हे वेळ आल्यानंतर आम्ही नक्कीच त्या ठिकाणी दाखवून देऊ. उद्धव साहेब, आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला इथून एकच इथे थांबून एकच सांगू इच्छितो की जो निर्णय आपल्या बाजूने आज गेलेला आहे, एक दिवस आपण आपल्या बाजूने असं येईल की हे सर्व सरकार आपण त्या ठिकाणी पाडल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक एक एक शिवसैनिक आपल्या जीवाच्या शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी शिवसेनेचं काम करत राहील व आपली सरकार कसं येईल व वरती भगवा कसा फडकेल याची दखल प्रत्येक शिवसैनिक त्या ठिकाणी घेईल. व आज या ठिकाणी जे निकाल गेलेला आहे, निकाल गेलेला काय हरकत नाही आहे, पण हा अक्षरशः चुकीचा निकाल देऊन कुठेतरी हुकुमशाहीची, ज्याप्रमाणे आधी राजेशाहीवर हुकुमशाही चालायची त्या पद्धतीचे आज जनसामान्यांवर आरोप करून त्यांचे निर्णय बदलले जात आहेत. आज ज्या चिन्हावर सर्व आमदार निवडून आले तोच चिन्ह दुसऱ्याचं होऊ कसं शकतं, असा प्रश्न मला त्यांना तुमच्या माध्यमातून विचारावासा वाटतो. उद्धव साहेबांना मी सांगेल, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है और जब तक आप चलेंगे आपके पीछे हम, हमारे जान है तब तक आपके साथ चलते रहेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जो काल निकाल दिला आहे विधानसभा अध्यक्षांनी, तो पूर्णपणे गद्दार गटाच्या बाजूने दिला. त्याच्या निषेधार्थ मुंढवा केशवनगर शाखेतर्फे केशवनगर चौकामध्ये आम्ही आंदोलन केलेलं आहे. ज्या प्रकारे आज लोकशाहीची थट्टा चालू आहे, ही संविधान संपवण्याच्या मार्गावर आज आपला देश चाललेला आहे, हुकुमशाहीकडे चाललेला आहे. या हुकुमशाहीच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शिवसेनेचे विभाग प्रमुख दिलीप व्यवहारे, शिवसेनेचे उपविभाग प्रमुख दिनेश निकम, प्रभाग प्रमुख श्रीकांत सूर्यवंशी, प्रभाग समन्वयक सनस काका, वाहतूक सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब कोरे, शाखा प्रमुख मुंढवा यश गायकवाड, शाखा संघटक केशवनगर महेश जाधव, उपशाखा प्रमुख हरिहर राजेंद्र हरिहर व तसेच इतर युवा सेने शिवसेनेचे पदाधिकारी केशवनगर चौकामध्ये उपस्थित होते व केशवनगर चौकामध्ये घोषणा देऊन प्रत्येकाने आपलं मत व्यक्त करून हे आंदोलन समाप्त केलं आहे. किती बोलाय.
जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. काल जो नार्वेकरांनी जो निकाल दिला तो निकाल सर्व महाराष्ट्रातील जनतेला, शिवसेनेला माहीतच होता की हे चोर चोराचंच पिल्लू आहे, म्हणून तो काय निकाल देणार आहे हे सर्वांनाच माहीत होतं. त्यामुळं आम्हा सर्वांना महाराष्ट्रातील जनतेला की नार्वेकर काय निकाल देतं आहे हे आम्हाला अगोदरच माहीत होतं आणि त्या चोराने जे निकाल द्यायचा होता तोच त्यांनी सिद्ध केला. तर उद्धव साहेब, आम्ही कितीही काही जरी झालं तरी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय महाराष्ट्र. आज केशवनगर मुंढवा पुणे या ठिकाणी कालच विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुलजी नार्वेकर यांनी जो काही निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने किंवा भारतीय जनता गटाच्या बाजूने त्या ठिकाणी दिला, याच्या विरोधात आंदोलन पुकारण्यात आलं. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी म्हणून आम्ही समाविष्ट झालो आणि त्यांना या निषेध आंदोलनामध्ये त्यांना पाठिंबा दिलेला आहे. कालच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनीसुद्धा निकाल लागल्याच्या नंतरनं त्यांची प्रतिक्रिया दिली आणि या प्रतिक्रियेमध्ये ते उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण अशा प्रवृत्तीच्या विरोधात लढलं पाहिजे आणि आपण एकत्र राहू आणि लढू अशा प्रकारचा संदेश त्यांनी स्वतः व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांचे शिवसैनिक यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे शिलेदार हे खंबीरपणे खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उभे आहेत. आज या देशामध्ये पूर्णपणे हुकुमशाही बोकाळलेली आहे आणि या हुकुमशाहीच्या विरोधात आज महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आवाज उठवत आहेत. मला तरी या पक्षांशिवाय कोणीही मोदींना डायरेक्ट थेट अंगावरती घेताना त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून या हुकुमशाहीच्या विरोधात येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने निवडणुका लढवून भारतीय जनता पार्टीला हद्दपार करण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध आहेत.
येणाऱ्या काळामध्ये जरी या हुकुमशाहीने आपण कालच पाहिलं असेल की इलेक्ट्रॉनिक मीडिया त्याच्यामध्ये लोकशाही मराठीचा सुद्धा त्यांनी प्रसारण त्या ठिकाणी बंद केलेलं आहे. किरीट सोमय्या यांची जे काय चित्रफीत, त्यांची जी काय बातमी सर्वात पहिली जर कोणी दाखवली असेल तर ती लोकशाही मराठीने दाखवली आणि म्हणून लोकशाही मराठीवरती मागेसुद्धा 72 तासांची बंदी या सरकारने घातलेली होती. त्याच्या विरोधात न्यायालयामध्ये जात 24 तासांमध्ये त्याची बंदी त्या ठिकाणी उठवली. आत्तासुद्धा बऱ्याच दिवसांसाठी लोकशाही मराठी याच्यावरती बंदी घालण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे. पूर्णपणे हुकुमशाही पद्धतीने सत्ता गाजवण्याचं काम या भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टी करते. न्यायपालिका त्यांना ताब्यात घ्यायची, इलेक्शन कमिशन त्यांना ताब्यात घ्यायचे. इलेक्शन कमिशनने सुद्धा उद्धव ठाकरेजींच्या विरोधात त्या ठिकाणी निर्णय दिला. खरी शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंनी त्या ठिकाणी स्थापन केली, त्यांचे चिरंजीव ते पुढे घेऊन जात होते. ते स्वतः हयात असतानासुद्धा त्यांनी माझ्या उद्धवला सांभाळा अशा प्रकारचे उद्गार त्या ठिकाणी काढलेले होते आणि भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पक्ष फोडून त्यांचे आमदार पळवलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून त्यांचे आमदार पळवलेले आहेत. आज शिवसेना शिंदे गट हा शिवसेनेवरती दावा सांगतोय किंवा इलेक्शन कमिशनने सुद्धा खरी शिवसेना शिंदेंचीच, नार्वेकरांनी सुद्धा खरी शिवसेना शिंदेंचीच आणि म्हणून ह्या बाप चोरणाऱ्या अवलादींना त्या ठिकाणी पाठिंबा त्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. खरा बाप जर बघायचा असेल तर त्याला DNA taste करावं लागती आणि 2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेच्या माध्यमातून ही DNA taste होणार आहे आणि मतदार निश्चितपणाने खरा बाप कोण आणि खरी शिवसेना कोणाची हे त्या ठिकाणी दाखवून देतील आणि वंचित बहुजन आघाडी निश्चितपणाने त्यांच्या मागे उभे आहे आणि आम्ही दोघे मिळून वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना आम्ही भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रातून हद्दपार करू एवढे या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.